हॅलो.
कुठे आहे? कुठे आहे?
धुणं धुयला आले.
गावाकडे कधी येणार आहे?
येणार आहे ना.
कधी?
येणार आहे उद्या.
फोन कुठं काय फेकून दिला का तुझा?
नाही.
मग फोन का मला लावित नाही?
घरचे असतात घरी.
लावल्या उचलीत जा ना मग.
तू लावितो म्हणा, घरचे असतात घरी.
मग प्रेम करताना कळत नव्हतं का?
मग तुला लग्न करता येत नव्हतं काय?
पळून गेलीस तू.
हा, पळून गेले मी. कुठं फिरत होता बाहेर काय माहिती कोणाकडे गेलता.
फोन उचलीत जा.
घरी असताना फोन नाही उचलीत बरं का मी तुझे.